Good morning Mishka.
Good morning.
Good morning papa.
Good morning.
Hello. So आज आहे महाशिवरात्री. हे बघा, आम्ही त्यांचे गाणे पण लावलेले आहेत आता.
फोटो घेऊन तू कशी तिथे बोलते आमचं?
हां, तसंच बोलणार आहे. तर 4 महिन्याच्या फार मोठ्या गॅपनंतर खूप दिवसांनी आज व्लॉगिंग करायला सुरुवात केलेली आहे, व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे.
Happy women's day. तुम्ही चांगला दिवस निवडला पण women's day.
Happy women's day.
Thank you Mishka.
I love you too.
I love you. <laughs> तर चला, आता तर आमची मॉर्निंग झाली आहे, माझी आंघोळ आणि पूजा पण झालेली आहे. आता ह्यानंतर जे जे प्लॅन होतील ते ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. सो मंदिर.
जायचं आपल्याला हे नाही ग.
मग ते सरप्राईज ठेवू ना आपण, आत्ताच नाही सांगू, ठीक आहे. Finally we are ready आणि आता आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये आणि त्याआधी मी थोडंसं फराळाचं तयारी पण केलेली आहे. आल्यानंतर थोडं अजून बनवेल आणि मग त्याच्यानंतर होईलच. पण आता आम्ही निघालो आहे मंदिरामध्ये, मंदिरामध्ये जाणार आहे. मी रेडी झाली आहे आणि माझी मिश्का पण तयार झाली आहे आणि तिचे पप्पा पण तयार झालेले आहे. चलो, तुम्हाला दाखवते. ये, हे बघा, हे रेडी झालेत मस्तपैकी. मिश्काचे पप्पा जे आहेत ते काम करत आहेत. ठीक आहे. हे ती इथे बसलेली आहे, ती तिचं खेळत आहे आणि तिचं गोष्टी सुरू आहेत. आता काय करणार आहेत हे दोघं हे आपल्याला काहीही माहिती नाही आहे. चला बघूयात काय होतंय.
पापा, पापा, चलो अपन घर घर खेलते हैं.
नहीं, मैं काम कर रहा हूँ इसका, घर घर नहीं चलना.
प्लीज चलो ना. अरे, काम धंधा है. आज तो घर पे आपकी बेटी होती है, घर पे बैठी है, घर पे आपकी बेटी है और क्या काम करना है? बेटी तो बैठे बैठे बोर होंगी.
तो जब छुट्टियां खत्म हो जाएंगी तो स्कूल ही जाना है, तब तो आपको काम ही काम करना है भाई. इसलिए अभी जरा मिश्का के साथ खेलो ही. प्लीज रिक्वेस्ट करता हूँ, आपके पाँव जोड़ता हूँ, पाँव जोड़ता हूँ और ये पाँव जोड़ता हूँ मैं. चलो चलो.
ओके.
अरे बाप रे बाप, कैसे पापा को मनाया देख लिया अब मिश्का ने, छोटी सी हमारी प्यारी सी क्यूट सी राणी. अरे साबुदाणा वडे. इथे मिश्काची चेअर लागली आहे. आमच्याकडे लाईट गेलेली आहे, त्यामुळे असं पिक्चर आहे सध्या.
कारण की मला दिसलं होतं, कारण की ना त्या वार ते काय वायर स्पार्क होत.
स्पार्क. मिश्काला दिसला होता.
क्या कहाँ पे स्पार्क हुआ था? मैंने तो देखा ही नहीं.
अब आगे जाओ.
तर लाईट गेल्यामुळे मला आता मिश्का आणि विवेक दोघं पण आहे ना हे करतात, हेल्प करत आहेत किचनमध्ये, कारण की अदरवाईज TVच असता, नाहीतर विवेक त्यांचं काम करत असते, मिश्का मिश्काची खेळत असते. पण आज लाईट गेली आहे, त्यामुळे मग दोघं पण किचनमध्ये आले आणि त्यांच्या गप्पा सुरू आहेत. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आमचा फॅमिली टाईम हा स्पेंड होतो आहे. तर अशा प्रकारे गोष्टी ह्या दिवसभरामध्ये घरामध्ये होत असतात, अगदी काही फार विशेष नाही. पण हो, ज्या पण गोष्टी ॲज अ पॅरेंटिंग म्हणून इथे सांगते की आम्ही मिश्काला सगळ्यात जास्त आम्ही आमच्यामध्ये इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न करत असतो. कधी कधी तिला तिचा सेपरेट टाईम पण देतो, तिला सांगतो की नाही, तू तुझ्या मनाप्रमाणे खेळ. आणि कधी कधी मग तिला आमच्यासोबत इन्व्हॉल्व व्हायला आवडतं, तर मग ती इन्व्हॉल्व पण होते आणि कामं पण करू लागते. तर ह्या असा गोष्टी सुरू होत्या सगळ्या. तर आता संध्याकाळी साबुदाणा वडा बनवत आहे आणि मस्तपैकी चटणी वगैरे सगळं काही बनवणार आहे. तर अशा प्रकारे हा महाशिवरात्रीचा दिवस होता आणि या वुमन्स डेचं पण दोघांनी मला खूप छान विश केलं होतं. तर ठीक आहे, यापुढे अजून व्हिडिओज आता येत राहतील, मी टाकण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे, कारण की ऑफकोर्स मला आवडतं आणि अजून बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तुम्हाला सांगायच्या आहेत, बोलायच्या आहेत. पण आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला आता बाय बाय, टेक केअर.